चला आज बनवते मस्त कुरकुरीत गुळाचे आपल्याला मखाणे बनवायचे आहे, प्रोटीनयुक्त मस्त, आणि याच्याने वजन पण कमी होतं आणि खायला पण आपल्याला पौष्टिक आहे. सुरुवातीला मी पॅन ठेवलेला आहे आणि मखाणे आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे मस्त खरपूस. हेल्दी रेसिपी आपण बनवतो आहे. आपण चिवडा बिस्किटं खाण्यापेक्षा नाश्त्यालाही खाल्लेलं बरं आणि लागता पण खूप चांगले. बघा आपले छान भाजून झालेले. मी थोडं आता ताटात काढून घ्यायचे आपल्याला. आणि आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे 1 चमचा. आपल्याला गुळाचे करायचे मस्त कुरकुरीत मखाणे. आणि आता आपल्याला 1 वाटी गूळ टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तो विरघळून घ्यायचा आहे आपल्याला पाकसारखा. कमी गॅसवर आपल्याला करून घ्यायचं आहे. पाक झाल्यानंतर मग आपल्याला ते मखाणे टाकायचे आणि खूप छान होतात कुरकुरीत एकदम, आणि लहान मुलांना तर फार आवडतात. आपण मसाल्याचे पण बनवू शकतो, 2-3 प्रकारे करू शकतो मखाणे. चिवड्यासाठी आपण मॅगी मसाला वापरून पण मस्त तिखट करू शकतो टेस्टीसाठी. 2-3 प्रकारे आपले मखाण्याचे, ते आता मी पुढच्या रेसिपीमध्ये करणार आहे. आता सुरुवातीला मी गुळाचे केलेले आहे मस्त आणि होत आलेलं आहे. बघा आपला गूळ सगळा विरघळलेला आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये मखाणे टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे आपलं गूळ सगळं आपला हे झालेलं आहे. आणि नंतर आता मी त्याच्यामध्ये मखाणे टाकते आणि सगळे मिक्स करून घ्यायचं आपल्याला गूळ आणि मखाणे. पूर्ण मखाण्याला लागले पाहिजे गूळ.
आणि नंतर मग ते गार झाल्यानंतर आपल्याला एक एक वेगळं करायचं आहे मखाने. आता हे वाटतील तुम्हाला पूर्ण ते पूर्ण एकमेकांना लागलेले चिटकलेले, पण नंतर आपण गार झाल्यानंतर मग ते एक एक काढू शकतो खाण्यासाठी. बघा आता गॅस बंद करते मी आणि एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला गार होण्यासाठी. आता बघा मस्त तयार झालेले आपले मखाणे खाण्यासाठी कुरकुरीत. एक एक वेगळे करून घेतलेले आहे मी.